जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी तर काय बाजारभाव मिळतो आपण जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
काय बाजारभाव आज?
बाजारभाव रिवर्स आहे जरासं.
काय भाव आहेत?
बाजारभाव हायब्रिडला चांगले माल, मॉलचे माल 300 350 रुपये, लोडिंगचे माल 200 ते 300.
आणि गावठी टोमॅटो
साऊ पण ते 400 पर्यंत.
400 पर्यंत आहे. काय बाजार वाढतील का नाही?
आता 2 दिवस दसऱ्यामुळं तर काय बाजार बाहेरचे मार्केट पण.
नमस्कार साहेब, काय म्हणताय? <clears throat> कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
400 रुपये
400 रुपयापर्यंत. <clears throat> किती लागवड आहे?
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च किती येतो?
एक तो 1.25 लाख 1.5 लाख.
लाख, सव्वा लाख, दीड. कितवा तोडा आहे?
हा चौथा.
काय नवीन लागवड आहे?
आहे.
यंदा वर्षी टोमॅटोचा बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळे शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहे. विविध व्हायरसचा प्रादुर्भाव, काळा ठिपका पडलेला आहे. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वाळुंजवाडी.
वाळुंजवाडी, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका.
कुठली व्हरायटी?
ही मेघदूत आहे.
काय भाव मागतायत?
60-70.
कितवा तोडा आहे?
चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे.
पावसामुळे
आता काय नवीन लागवड?
नवीन नाही.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला बाजार वाढवा.
अच्छा, बाजार वाढवावेत. व्यापारी बांधवांनी बाजाराची काळजी घ्यायला हवी. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजार मिळणं अपेक्षित आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचा झालेला खर्च देखील वसूल होत नाही. भाऊ नमस्कार. दादा नमस्कार हो.
नमस्कार.
कुठून आले?
वडगाव निंबाळकर.
वडगाव निंबाळकर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे माने.
आर्यमान. काय भाव मागतायत?
टमाटे ते 280.
280. कितवा तोडा आहे?
हा, यायला परवडा नाही.
कितवा तोडा आहे? काय म्हणले तुम्ही?
यायला परवड नाही इकडे.
यायला परवडा नाही, बरोबर आहे. ह्या कमी बाजारभावामध्ये वाहतूक खर्च, तोडणी खर्च, बरोबर.
लांबून यायचं, 70 रुपये कॅरेट खर्च.
महागाई आकाशाला भिडलेली आहे. टोमॅटोच्या या बाजारभावामुळे शेतकऱ्याला काय परवडत नाही टोमॅटोची शेती, परंतु शेतामध्ये केलेला माल तोडून मार्केटमध्ये आणला तर पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी अडचणीमध्ये आपण या ठिकाणी पाहतोय. टोमॅटो चांगल्या प्रतीची जरी असली तरी पावसामुळे टोमॅटो खराब झाली. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वाडेगाव.
किती टोमॅटो आहे?
100 आहे.
काय भाव गेली?
130.
130.
हा.
काय परवडते का टोमॅटो शेती?
काय बरोबर.
नाही परवडत नाही.
परवडत नाही, काही विकायची वेळ आली.
काय म्हटले?
असं जर झालं तर शेती विकायची वेळ आली.
तुम्ही कुठून आले?
आम्ही वाडेगाव.
वाडेगाव. किती टोमॅटो आहे?
टोमॅटो 2 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तरी लाख लाख सव्वा लाख रुपये.
लाख सव्वा लाख रुपये. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट काय एकच सूचना आहे, नियम म्हणजे का काल 500 रुपये बाजार झाला का आज 250 रुपये होते, 100 रुपये होते, काहीतरी एक सुरळीत राहिलं पाहिजे.
बाजारभाव सुरळीत राहिला पाहिजे.
बाजार भाव सुरळीत राहिला पाहिजे. व्यापाऱ्यांनी बी गाड्यावरती गेल्यावर खळखळ नाही घातली पाहिजे.
पण आता पुढे पुढे जर बाजार कमी झाला तर इथं पण कमी होणार ना.
इथंच माल घेऊन हा पुढे झाल्या मग ठीक आहे, इथं होतंय कमी, पण इथं कमी भाव घेऊन पण गाड्यावरती गेल्यावर परत थोडा लावणे आहेच.
प्रतवारी एकसारखी पाहिजे.
इथं बघून घेणे, ते जाऊन तरच खाली करणे, नाही तर मग घेणे नाही.
बरोबर बरोबर. अच्छा, व्यापाऱ्यांनी टोमॅटो पाहून घ्यायला पाहिजे, ही मागणी योग्य आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी. भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार, क्या बोलते सर?
आज 30 सप्टेंबर 2025 टोमॅटोला काय बाजारभाव आहेत
टमाटर होते आज 300 350 मेघदूत चांगले माल, आर्यमान 250 300.
आणि साऊ?
साऊ गेले काय मोलवाले घेतले 400 350, बाकी हलके साऊ 200 250.
आवक घटलेली आहे.
आवक होती आज.
किती आवक होती आज?
आज नाही होती, माल भरपूर होता.
भरपूर माल होता, पण लवकर सेल झाला,
हा, माल उरकून जातो ना.
उरकून लवकर जातो. बाबा नमस्कार हो. कुठून आले?
चिमणवाडी नारायणगाव.
नारायणगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले? कुठली टोमॅटो विक्री करायला आणले?
मेघदूत, मेघदूत.
टोमॅटो नाही आणले, घ्यायला आलोय.
मेघदूत. काय भाव मागतायत?
300 रुपये.
300 रुपये. टोमॅटो शेती परवडते का?
सध्या परवडत नाही, पावसामुळे माल सगळा गेला.
परवडत नाही, पावसामुळे सगळा माल गेला. बरोबर आहे. यंदाचा सीझन टोमॅटोचा शेतकऱ्यांचा खूप अडचणीमध्ये आहे. आपल्यासोबत जरा युवा टोमॅटो व्यापारी. भाऊ नमस्कार. आज 30 सप्टेंबर, काय बाजार भाव?
आज मार्केट आहे बघा 350 रुपयापर्यंत चांगले माल विकले, 300 ते 350 रुपये.
आणि साऊ?
साव विकले 400 रुपये, चांगले माल 400 साडे.
आर्यमान
आर्यमान आहे 200 150, जसे माल आहे तसे 108 300 रुपये.
108. आज साधारण किती आवक झाली असेल?
साधारण आवक आहे 5 ते 7 हजार
काय बाजारभाव वाढतील का?
10,000. एक 2 मिनिटं सांगतो, मला एक माल घ्यायचा आहे.
अच्छा, 2 मिनिटांनी व्यापारी सांगणारे. बहुधा व्यापाऱ्यांना चांगल्या क्वालिटीचा माल दुसरीकडे कुठे गेला असेल म्हणून व्यापारी सुद्धा बोलायला हे करत नाहीत, धसवत नाहीत. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत, त्यांचं काम नेहमीच चांगलं राहिलेलं आहे, जी वस्तुस्थिती ते सांगतात. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज सप्टेंबरचा शेवटचा दिवस, नवरात्र उत्सव सुरू आहे, आता 2 दिवसांनी दसरा आहे. काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोचे बाजार कालच्या पेक्षा थोडेसे 30-40 रुपये कमी झाले आज. थोडीशी मागणी पण कमी, पावसाचे माल आहेत थोडेसे, त्याच्यामुळे थोडंसं.
साऊ काय भाव आहे?
साऊ जे लोकलचे साऊ आहेत ते 200 250 300 रुपये आहेत. मॉलचे साऊ 400 450 रुपये.
आर्यमान
आर्यमानचे माल आहेत 300 325 275, ते पण ते 350 पर्यंत आहेत.
108.
काही बाजार मालाच्या याच्यावर जेवढं वातावरण मोकळं होईल, माल चांगले येतील तसे बाजार वाढतील.
काय बाजार वाढतील? आता बाजार पडले कशामुळे?
म्हणजे हलके माल पुढे जाते त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम.
साधारण आज किती क्रेटची आवक झाली असेल?
रोजच्या एवढीचे काय जास्त नाही.
रोजच्या एवढीच आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक घटलेली आहे आणि बाजारभाव देखील वाढत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायला मिळते. दादा नमस्कार, कुठून आले?
बेलवंडी, श्रीगोंदा,
तालुका श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
काय 200-250 चालू.
काय परवडतं का एवढं लांब यायला?
परवडत नाही पण आता काय.
काय शेवटी शेतात माल येतो, विकला पाहिजे, आणला पाहिजे. दादा तुम्ही कुठून आले?
जामखेड. जामखेड.
जामखेड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे
काय भाव गेले?
गेले 100 रुपये.
100 रुपये. किती क्रेट होते?
121.
काय नवीन लागवड? टोमॅटोची शेती परवडते?
काय परवडते असं मागितलं, काय परवडणार?
काय परवडणार, बरोबर. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय ना बाबा, काय सिस्टम.
काय सूचना नाही. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय टोमॅटोला काय बाजार भाव आज?
टोमॅटोला आज बाजार आहे 250 पासून 450 रुपये सावला बाजार.
साऊला.
हो हो, मेघदूत 350 रुपयेपर्यंत गेलेले आहेत चांगले लाल क्वालिटीचे.
मेघदूत काय बाजार वाढतील की नाही?
बाजार पावसाने मालाची जरा क्वालिटी खराब झालेली ना जरा थोडीशी, गुलाब वगैरे होते, त्याच्यामुळे माल जरा कमी प्रतीचे असल्यामुळे बाजार पण कमी लागतो.
आज साधारण किती क्रेटची आवक झाली असेल?
आज झाले असेल 10,000 एक हजाराची आवक.
10,000 हजाराची.
हो.
बाजार भविष्य काळात वाढण्याची शक्यता?
नाही, हेच राहतील बाजार असं वाटतं.
हेच राहतील.
हो.
तर शेतकऱ्यांची तक्रार अशी असते की इथं माल आपण एका दराने घेतो आणि खाली करायला गेलं का बाजार कमी करतो.
नाही, त्यामध्ये काय होतं, क्वालिटीच्या नुसार जर माल पाहिला, जर एक क्रेट दाखवली तर ते जर क्रेट चांगला असेल त्याच्यावर भाव ठरला असतो. पण नंतर आतमध्ये ज्यावेळेस गाडी खाली करताना जर माल खराब निघाला तर तो कुठलाच व्यापारी माल खाली करू शकत नाही.
म्हणजे
त्या पद्धतीने तो कमी मागतो किंवा तो म्हणतो पाठीमागे येऊन जा माल.
प्रतवारी एक सारखी पाहिजे.
हो, माल एकसारखा जसा दाखवला तसाच माल घेतात व्यापारी.
ठीक आहे, धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 300, 350, 400 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आहे. साऊ ही व्हरायटी आहे, हिला थोडेसे बाजारभाव कडक आहे, 350, 400 पर्यंतचा आहे. परंतु इतर व्हरायटी जे आहे त्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. सध्या टोमॅटोच्या बागा देखील खराब झाल्यात, त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेला आहे. शेतकरी बांधवांना वाटतं अधिकचा बाजारभाव मिळावा, परंतु टोमॅटोची गुणवत्ता चांगली राहिली नसल्यामुळे व्यापारी सुद्धा घेत नाहीत, पुढे त्यांना गिराईक मिळत नाही. शेतकरी बांधवांना टोमॅटो नाशिवंत माल आहे, त्यामुळे बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात. भविष्यकाळामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता काही व्यापारी म्हणतात आहे, काही व्यापारी म्हणतायत नाही. शेतकरी तळहाताच्या फोडाप्रमाणे या टोमॅटो पिकाची काळजी घेत असतो आणि जर योग्य बाजारभाव मिळाला नाही तर तोडणीचा आणि वाहतुकीचा खर्च देखील वसूल होत नाही. सध्या हा शेतकरी मुका बिचारा, अशा प्रकारची त्याची अवस्था आहे. बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ यांचं काम निश्चित जरी चांगलं असलं तरी टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा या संदर्भामध्ये त्यांनी या व्यापाऱ्यांना, आडतदारांना सूचना करायला हवी. सभापती संजय काळे यांनी किमान आठवड्यातून एक दिवस तरी या मार्केट कमिटीला फेरफटका मारायला हवा की जेणेकरून व्यापाऱ्यांच्या काय सूचना आहेत, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना काही सुचवायचं आहे का, याबाबतची काळजी घ्यायला हवी. सभापती संजयराव काळे या ठिकाणी जे शेतकरी टोमॅटो विक्रीला येत आहेत ते मार्केट कमिटीबद्दल जरी समाधान व्यक्त करत असले तरी काही व्यापाऱ्यांकडनं टोमॅटो खरेदी केल्यानंतर शेतकरी ज्यावेळेस टोमॅटोची गाडी खाली करायला जातो त्यावेळेला व्यापारी खळखळ करतात, योग्य प्रतवारीचा माल नाही असं कारण पुढे करतात. काही प्रमाणामध्ये तसं जरी असलं तरी व्यापाऱ्यांनी माल पाहून घ्यावा. शेतकरी आणि आडतदार यांच्यामध्ये समन्वय कसा राहील याबाबतची काळजी मार्केट कमिटीने सुद्धा घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, सध्या बाजारभाव कमी झालेत, भविष्यकाळात वाढतील अशा प्रकारची आपण अपेक्षा व्यक्त करूया. सध्या नवरात्र उत्सव आहे, सर्वत्र नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. 2 दिवसावर दसरा आहे, दसऱ्यानंतर बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.